नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शंभर टक्के अनुदान असा कसा देत नाही? असा कसा देत नाही? शिक्षक समन्वय संघाचा शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान.
तुमचा विषय मला माहिती आहे, तुम्हाला सांगितलं. तुमचा निर्णय तसा आधीच झालेला आहे, मला माहिती आहे. मी त्या
आमचाच विषय हो, तुम्ही कोण काय करता?
त्या प्रक्रियेमध्ये मी होतो, मीच पुढाकार घेतलेला होता. तुम्हाला मी आझाद मैदानावर मी आलेलो होतो, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुमचा विषय बहुतेक या आठवड्यात या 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 या
लवकर झालं कसं आहे, पाचवी अन्य जागाला बसलेले आहेत भाऊ.
आता फार वेळ पण नाहीये, दोनच महिने आहेत, दोनच महिने आहेत, दोन दोनच महिने आहेत. असू द्या, तुम्हाला तुम्हाला तुमचा विषय माहित आहे, तुम्हाला काय द्यायचं मला माहित आहे.
सर ऐका सर, सर माझं ऐका
माहित आहे म्हणून आम्ही तुमच्याकडे आठवण करून द्यायला करतोय.
माहित आहे सर, पण अधिवेशनाच्या अगोदर द्या. नाही सर, नाही, आता तुम्हाला
अहो, अधिवेशन नाही आता.
ऐका ना, थांबलेत ना.
पडलेलं आहे.
अहो थांबा ना, उठा की. उठा, उठा. ओ ताई उठा.
अधिवेशन आता होणार नाही, असं लगेच होणार निर्णय.
आम्हाला एवढी वर्ष झाले कोणी काय दिला नाही.
कॅबिनेटमध्ये विषय होईल.
ताई उठून सांगा.
आम्हाला एवढी वर्ष झाले कोणी काय दिलं नाही.
अहो उठून उठून सांगा, उठून सांगा. ताई उठा, ताई उठून सांगा, उठून सांगा.
वीस पंचवीस वर्ष झाले आज आम्ही तुमचा प्रयत्न करतोय.
हा विषय अधिवेशनाचा नाहीच आहे. सरकारने बघा, देवेंद्रजी त्यावेळेला आम्ही हा निर्णय घेतलेला आहे, तर हा विषय नव्हता, तुम्हाला माहित आहे. नाहीतर तुम्ही नुसते हवेतच होते सगळे पदाधिकारी. आता फक्त टप्पा वाढवायचा आहे. तुम्ही आठवडाभर वाट बघा, तुम्हाला गोड बातमी कळेल.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.